नमस्कार महाराष्ट्र, Disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. guhagar तालुक्यातील आबलोली येथील डॉक्टर बाबासाहेब ambedkar सभागृहात भदंत संघराज, भदंत धम्मपाल, श्रामणेर संघरत्न, श्रामणेर धम्मशील हे वास्तव्यासाठी आले असता विहारात धम्म प्रवचनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यावेळी आमचे प्रतिनिधी संदेश कदम यांनी त्यांच्याशी साधलेला हा संवाद.
तर तुम्ही थोडक्यात आम्हाला धम्माची आचारसंहिता काय आहे हे जर सांगितलं आणि धम्माच्या मार्गाने गेल्याने काय फायदा होतो हे सांगा. फक्त 5 मिनिटं आपल्याकडे वेळ आहे, कारण तुम्हाला जायचं आहे म्हणून.
धम्माच्या साह्याने गेल्यानंतर सर्वप्रथम आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समाधानाचा जो पवित्र मार्ग भगवान बुद्धांनी आपल्याला दिला, जवळजवळ 84,000 ज्या बुद्धगाथा आहेत त्या गाथेंमध्ये आपण फक्त आपलं आयुष्य डेव्हलप कसं करावं, आपण बदलावं कसं, आपण स्वतःमध्ये चेंजेस कसे आणावं, यासाठी भगवान बुद्धांनी अनेक धम्म उपदेश सांगितले. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे जे भगवान बुद्धांनी आपल्याला सांगितलं की मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेठ्ठा मनोमया मन साचे पदुठ्ठेनम भासती वा करोती वा ततोतंग दुःख मनवेती चक्कंग वह वहतो पदम. म्हणजेच काय की भगवान बुद्ध म्हणतात धम्मामध्ये आयुष्य जगत असताना आपलं मन जे आहे, जर आपलं मन अकुशल कर्म, पाप कर्म, कठोर कर्म, वाईट कर्म जर करत असेल तर दुःख तुमचा त्याच प्रकारे पाठलाग करेल ज्या प्रकारे बैलगाडीचं चाक बैलांच्या पायांच्या खुरांचा पाठलाग करत असतं. त्यामुळे आपण जे आहे आपल्या धम्माची आचारसंहिता हीच आहे की आपण शिलाचं पालन करणे. आपण भगवान बुद्धांनी जे आपल्या आयुष्यामध्ये आपण एका तरी शिलाचं पालन आपल्या आयुष्यात आपण केलं पाहिजे की जेणेकरून आपण त्या शिलाच्या जोराने, त्या समाधीच्या जोराने आणि त्या दसपारमिताच्या बलाने आपण आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समाधान आणू शकतो. आपण बौद्ध धम्माची दीक्षा घेतली, परंतु आपल्या समाजामध्ये आत्ताही म्हणजे बरेच गाव, बरेच शहर असे आहेत की तिथे बुद्धविहार नाहीत, तिथे वंदना कोणी घेत नाही, तिथे आपले लोक एकत्र येत नाहीत. पण आपण पुण्यवान आहोत की आपल्याला आपल्या विहारामध्ये वंदना होते, आपल्या विहारामध्ये उपासक येतात आणि आपल्याला बुद्ध भेटले, ही सगळ्यात मोठी आपली पुण्यपारामिता आहे. त्यामुळे जो जो उपदेश भगवान बुद्धांचा आहे तो तो सगळे ते ते सगळेच उपदेश आचारसंहिता आहे की जे आपण आपल्यासाठी स्वतःसाठी पाळली पाहिजे.
जय.
ह्या विहाराला रत्नागिरी जिल्ह्यातला एकमेव सुशील नावाचा पुरस्कार भेटलेला आहे. तो का भेटला माहिती आहे का? हे जे आमचे जे लोक होते पूर्वी, वाडवडील असतील, आजोबा असतील, ह्यांनी हे स्वतः श्रमदानाने कुणाकडूनही कुठलाही निधी न घेताना हे विहार बांधलेलं आहे. या विहाराची जी रचना आहे, आता रचनेबद्दल मी सांगण्यापेक्षा अधिक तुम्हाला कळलंच असेल, तर त्यांनी हे विहार जे बांधलं स्वतःच्या मेहनतीनं, त्याच्यामुळं रत्नागिरी जिल्ह्यातला सुशील नावाचा पुरस्कार या विहाराला भेटलेला आहे. आणि आपल्यासारखे भंते या विहारात यावे, आम्ही आनंदाने त्यांचं स्वागत करू, एवढं बोलून मी थांबतो इथं. धन्यवाद.
नक्की.